आता बरोबर आलतं.
ते कोण आहे ते? हम्म, हम्म.
ते चक्करचा त्या चुलते आहेत माझे. त्यांनी म्हणले
मला ओळखायला वाटतं तुम्ही.
हम्म. नाही बघितलं असेल.
जावई आहेत तुमच्या गावचे.
हां, बघितलं नसेल आता.
बाबूताई ठाकूर
हम्म? हां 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 हां.
आमच्याच मालक आहे.
हम्म, हम्म.
इथं नाही, जॉईंटमध्ये फ्रॅक्चर झालं म्हणलं जॉईंटमध्ये तिथे.
बरोबर आहे तुमचं म्हणतात ते. पण मनगटामध्ये.
मनगटात तेच सांगू. अहो, मनगट सटकले, मनगट सटकले ईश्वर.
फ्रॅक्चर इथं व्हायला पाहिजे. तिथं नाही
थांबले का? ती थांबलीच फ्रॅक्चर फ्रॅक्चर होत नाही.
जॉईंटमध्ये.
अर्जंटमध्ये सटकत आहे.
हे फ्रॅक्चर हे काय
या डबीच बोलल्यावर राव तुम्ही.
असतं आता काय आपल्याला माहिती असतं होय डॉक्टरला माहिती.
पण वय तर झाली की आमची आता
उठावला बघ,
त्यांचा अनुभव हा
40-45 वर्ष ह्या जगात
आवळा थोडा
बरोबर आहे की हे डायरेक्ट मोडल्या जाते.
आहे की. आपण आता इथं 40 वर्ष आपल्या महाराष्ट्रातच
सडकी असं जरा
फ्रॅक्चर होईल का?
राहिलो की बाहेर देशाला गेला होता?
नाही.
डॉक्टर पोचायले का नाही?
मग
कसं आहे, खांबली मोडते डायरेक्ट.
हं.
आई नाही मनगटात गेले.
आणि कपड्याचा बेल्टचा मार आहे, त्याच्यामुळे हाडं मोडणं शक्य नाही.
बाबू बाबू कशाचा बाबू का बाबू?
अरे पाया पडतो मामाच्या,
थांबा थांबा.
अरे काय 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 होत नाही.
पड पड पड, खावत नाही, पाया पडलो पडू द्यायला.
काय होत नाही, तुम्ही बघा उगा. इकडे बघा, तुम्ही इकडे बघा हो.
हा,
इकडं बघ, इकडं बघ.
तुम्ही इकडे बघा, काय होत नाही.
तिकडं बघ, काय
मी चापट मारतो तिकडे पड केल्यावर लाज वाटतो रे. तिकडे पहिला थोडं चापटच आहे.
ए बाबू
हा. उकडं दुखत का नाही बघ.
काय होत नाही, बस गप. काय होतं त्याला रे?
जरा
यार जवळ हेच माझे जेवढं दुखवले तेवढं तुझं कमी होते.
हे थांब रे गं.
ए बाबू ए नको
गबस रे, थांब.
ए बाबू
हा बसले येडा भोकाच्या, इथं ऐकू आला आम्हाला.
बघ, कडा कड हात हे झाले.
येडा भोकाच्या, तुझं कुठं तुटलं तर हिथं कट म्हणे इथं बसलं.
फिरवा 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 सरळ, फिरवा सरळ आता फिरवा सरळ करा, हात हात सरळ करा, असं हात सरळ करा, करा सरळ असं पालथा करा.
फिरू असं फिरू तू असं असं कर असं. सरळ कर.
अरे रम्या, इथं ऐकू आला आम्हाला बसलेलं तुझं कुठं तुटलं तर.
सरळ असं असं कर असं.
बसलं बाई, आता दुखत नाही.
खाली कर लागते.
हा काय? अहो किल्ली इथं बसलेली ऐकू आली म्हणल्यावर तिला काय?
थोडं दुखत असते कळी तर.
नाही नाही, बसली.
हा, बसली बसली.
मग
अहो इथं ऐकू आला मग कुठं म्हणते तू मध्ये बसलेलं.
ते आता कळ लागतच असते तसं.
थोडं दिलं
कळ लागते, दुखते त्यानं.
काय नाही, मला गॅरंटी आहे काय व्यवस्थित झालं हात.
बसलं
हा बरोबर.
अहो, बसलं मामा इथं ऐकू येईल आम्हाला म्हणतं हात करू लावतो.
दुकान आहे,
आता दादा इथं दुकान आहे.
दुकान आहे का बरं?
अरे
<laughs>
आधी एकशे मायला प्लास्टर करू का मायची गाड करतो.
नाही, फ्रॅक्चर काय करत नाही.
आता काहीच करायचं नाही, पट्टी करायचं नाही, प्लास्टर करायचं नाही काहीच.
हा
फ्रॅक्चर असल्यावर तोडत नाही, फ्रॅक्चर नाही म्हणून ते
हम्म.
आणि मला माझ्यात फ्रॅक्चरच आहेत म्हणून तुम्हाला ते विश्वासच नाही म्हणलं मी.
फ्रॅक्चर म्हणलं,
आणि.
अहो कपड्याच्या बेल्ट मधलं हात कुठं हाड मोडतील का?
फ्रॅक्चर म्हणल्यावर त्याला हात लावत नाही. आता बघितलं का?
आणि स्वतः यानेच पडले का दुसऱ्यांका ढकलून आदर हाईट वरून पडलेलं नाही.
उठावला आता, आवळा बुट आता, आवळा आता आपण आता एवढं
उठ, असं धर का असं असं कर जरा.
मला सांगा.
करायचं.